नमस्कार मित्रांनो तर आम्ही पोहोचलेलो आहे सी एस टीला आमच्यासोबत आहेत दीपेश रोहन आहे मंग्यात आहे पाटी दीपेश आज खेळला तर काय वाटतं तुला आज मस्त वाटतंय. रोहन गाडगे आहेत आमच्यासोबत
जाम थंडी आहे.
मंगेश भोसले तुम्ही काय बोलता?
मला वाटतं आज दोन तीन सिक्स मारेल वाटते आता टेस्ट एकदम.
मंगेश तर नाश्ता नाही केला नुसता सकाळपासून म्हणजे घरून निघाल्यापासून नुसता नाश्ता नाश्ता असा वाटतं नाश्ता करायला येतं मागे सी एस टीला.
सकाळी साडेपाच वाजता उठलोय मी.
तर तुम्हाला दाखवतो पुढं
याने फोन नव्हता उचलत, पंधरा फोन केले त्याला सकाळपासून
आता काय आमिर माहिती आहे तुम्हाला कसा आहे तो, तुम्हाला तर पुढे दाखवतो तुम्हाला मित्रांनो, आम्ही अर्ध्याच पोहोचलेलो आहे.
तर नाश्ता दे बस झाला आता.
पोरा नुसते फोनवर फोन करते, दोन बॉल घेऊन या बोललेले आहेत. आता को- चौघांमध्ये कॉन्ट्रोल वाढायला लागणार आहे.
आणि आणि इथे खूप टाइम झालेला आहे आता.
आणि आधीच खूप लेट झाला आम्हाला आणि त्यात आम्ही स्टंप विसरलो मेन.
याच्यामुळे त्या आमिरनी आमिरला आमिरला खूप फोन केले मी.
लग्नाला जातो नवरात नाही. आणि लग्नाला जातो नवरात नाही तर कसं लग्न होईल ते मला सांगा.
त्यावेळेला
चला तुम्हाला दाखवतो पुढं. तर फायनल आम्ही ग्राउंडवर पोहोचलेलो आहे. पाठी पाहू शकता ग्राउंड आहे. आम्ही इथे थोडे दोन बॉल घेत आहे. पोरं बोलले की बॉल घेऊन या दोन म्हणून दोन बॉल घेऊन आम्ही जातोय आतमध्ये खेळायला आलो इथं भाऊ आहे माझ्या आमच्या टीममधला भाऊ उत्कृष्ट फलंदाज आहे. तुम्ही दोन शब्द काय बोलाल का भाऊ?
आता आम्हाला अठ्ठावीस ला चेस दिले. बघू आता आमचे बॅट्समॅन खेळते चांगले.
भाऊ भाऊ मारेल काय?
दाखव दाखव बॅट्समॅन कडे दाखव.
आता इकडे आमचे ओपनर उतरले आहेत कुणाल भोसले आणि मंगेश भोसले आहेत. त्याच्यानंतर वन डाऊनला भाऊ रेडी आहे भाऊ तू कसा खेळशील म्हणजे अठ्ठावीस ला विनय तर कसा खेळशील तू सांगू शकतो दोन शब्द
रेडी आम्ही आता भाऊ बघूया पहिला चान्स भेटतोय का. चान्स भेटला तर अं,
चान्स नक्की भेटेल भाऊ जर चान्स संधी करायला लागेल.
चाला विकेट विकेट
तोपर्यंत थांबा. आणि आमच्यातला बॅट्समॅन उत्कृष्ट असा बॅट्समॅन आहे, वन डाऊनला जातो मंगेश भोसले, मंगेश फुलाजी भोसले. आणि बॉलर आहे कमलेश केशव भोसले. पाहूया आमना सामना. आणि ह्या ठिकाणी असा उत्कृष्ट असा झेल पाहण्यात येणार आहे आपल्याला, पण नाही घेतला. काय भांबारला काय फिल्डर?
बिथरले ते प्लेअर बिथरले जाम
आणि मांग्या काय नुसतं धाव धाव, सकाळी बोलतो नाश्ता पाहिजे नाश्ता पाहिजे. उत्कृष्ट असा फलंदाज आमच्यातला आमच्या टीम मध्ये आहे कुणाल कुणाल रसाल, सॉरी कुणाल भोसले. आणि हा व्हाईट स्वरूपातला चेंडू आहे. पाहू शकता कुणाल मला माझ खुश झालेला आहे बघू पाहूया.
बॉलर बिथरला आहे त्याला एक षटकार पडला तर बॉलर बिथरला जाम.
पाहू शकता कुणाल षटकार मारतोय का? मी ब्लॉग चालू केला आहे. नक्कीच कुणालची आमची आशा आहे की कुणाल षटकार मारेल.
षटकार मारेल या ब्लॉक साठी त्याला मारावं लागेल षटकार.
एक षटकारला आठशे रुपयाचं पारितोषिक यश रसालने ठेवलेलं आहे. आणि हा चौकारच्या दिशेने चेंडू जात आहे, पण एक रन एक रन करून त्यांनी प्राप्त करावं लागेल त्यानंतर.
अत्यंत चांगला शॉट एक रन असा प्राप्त केला आहे त्यांनी
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता खेळून निघालेलो आहे. आमच्यासोबत आहेत रितेश रसाल, मंगेश भोसले आहेत, पाटी पण आहेत यश रसाल, कुणाल भोसले दीपेश गाडगे, पाटी कोणतरी आहे दिसत नाही, काला वाटतं.
पाठी उलटी किंग
तर रितेश रसाल, तुम्ही दोन शब्द काय बोलू शकता काय?
मी काय बोलतोय, पहिला नाश्ता करूया आपण.
आता म्हणजे पोरांना जाम भूक लागले, तुम्ही पाहू शकता.
भूक लागली आहे. नाश्ता कोण देत आहे बघू आता.
मंगेश भोसले तुम्ही दोन शब्द काय बोलू शकता?
मला वाटतं मला वाटतं आमिर भोसले यांच्याकडून अकाउंट मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
आमिर भोसलेवर कोणी अपेक्षा ठेवू नका, कारण का अकाउंट मायनसला गेलेला आहे. पाटी नमस्कार मित्रांनो, आम्ही खेळून निघालेलो आता सीएसटी स्टेशनला आहे. तुम्ही पाठी पाहू शकता सीएसटी स्टेशन. तर हे माझ्यासोबत आहे यश रसाल माझा खास मित्र.
तर मित्रांनो आम्ही खेळलेला मजा आलेली आहे खूप संडेला. आता पुढच्या संडेला आम्ही आता जाणार आहोत अं, अकरा तारखेला टीम टाकले तर तुम्ही पाहू शकता आमच्या दोन टीम आहेत, दोन टीम आहे.
म्हणजे
आता तुम्ही बघू नंबर मारता तर मारू.
अकरा अकरा तारखेला दोन टाका ना ते चार टाका, मायनस मध्ये जाणार आहोत.
आता रितेश रसालची म्हणजे रितेश रसाल असं बोलले तर काय म्हणजे मजा नाही अशी मजा येत
असं नको बोला रितेश शेठ कारण का तुम्ही बिग हिटर आहात. बिग हिटर आहात तुम्ही असे बोल बोलले
मायनस मध्ये जाणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलेलो आहे पाठी पाठी वडापाव आहेत. रितेश रसालने पहिला वडापाव उचललेला आहे. बघू आता नाश्ता करून लवकरात लवकर निघू इथून आम्ही तुम्हाला जातो, तुम्हाला पुढे दाखवतो.
घे घे घे
तर आमच्या ग्रुपमध्ये एक जिम लावलाय, त्यांनी वडापाव सोडलेला आहे, चक्क वडापाव सोडला आहे. तुम्ही कसं त्याग केला वडापाव सोडला तर तर तुम्ही पाहू शकता आम्ही इथं वडापाव घेतलेला आहे, वडापाव खायला थांबलेलो आहे.
वडापाव त्याग करा तर मित्रांनो वडापाव मी जिम लावले पण तरी पण मी वडापाव खाणार बिंदास
माझ्यासोबत आहे यश. आणि या कुणालने जिम लावले म्हणून वडापाव सोडला. चक्क वडापावचा त्याग केलाय, म्हणजे किती मोठा त्याग केलाय त्यांनी पाहू शकता. आमच्या ग्रुपमध्ये एक प्रेम आहे प्रेम तो अक्षरशः म्हणजे वडापावचा एवढा प्रेमी आहे, तुम्ही पाहू शकता.
काय ना खा मजा करा
म्हणजे आता वडापाव खायचोय वडा तुम्ही पण नक्की या इथे गुड्डे स्टोर आहे पाठी, तुम्ही पाहू शकता सीएसटी स्टेशनच्या समोरच आहे.
मित्रांनो वडापाव खा मजा करा एक दिवस ठीक आहे
तोपर्यंत टाटा, पुढे भेटा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आमचा आताच नाश्ता केलेला आहे मी पाठी श्री राम केपमध्ये नाश्ता केलेला आहे, वडापाव खाल्लेला आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता घरच्या वाटेने. पाहू शकता सोबत आहेत माझे मित्रमंडळी तुम्हाला दाखवतो पुढं जाऊन टाट तर मित्रांनो फायनल आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहे. आमचा झालेला आहे आजचा दिवस चांगला गेलेला आहे, खेळून गेलेला आहे मस्त. मित्रांनो आज कसं वाटलं तुम्हाला?
खूप मजा आली आज. पुढच्या संडेला डायरेक्ट टीम टाकणार आहोत आम्ही आता.
चला चला पुढच्या वेळी भेटू टाटा आंब्याचा वाटा पुढच्या वेळीमध्ये भेटा.